नाशिकमध्ये दाखल झाले. इगतपुरीमधल्या शेतपिकांची त्यांनी पाहणी केलेली आहे. या भात पिकांच्या नुकसानीची पाहणी सध्या सुरू आहे. Sharad Pawar यांच्यासोबत स्थानिक आमदार देखील आता उपस्थित असल्याचं कळतंय. आणि एकीकडे पैठणमधली दृश्य आपण बघतोय, किती मोठ्या प्रमाणात तिथे देखील नुकसान झालेलं आहे. ओल्या दुष्काळामुळे मका, बाजरी, कपाशी आणि सोयाबीन, तुरीच्या पिकाचं अतोनात नुकसान झालंय. मराठवाड्यात खरीपाच्या जवळपास 70% पीक हातचं गेलंय. सोंगलेल्या ज्या सोयाबीन आहे आणि बाजरीला कोंब फुटल्यामुळे आता पीक सडत चाललेलं आहे. पैठण तालुक्याच्या केकत जळगावच्या शिवारातून देखील आपण माहिती घेणार आहोत. सध्या आपण दोन ठिकाणची दृश्य बघतोय की एकीकडे नुकसानाची पाहणी करण्यासाठी Sharad Pawar आंचा नाशिकमध्ये दौरा आहे आणि अवकाळी पावसामुळे कशी स्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी आपण सिद्धार्थ सोबत आता बोलणार आहोत. सिद्धार्थ, आपण बघतोय हातातोंडाशी आलेला घास अक्षरशः हिरावून नेलेला आहे, ज्याच्यामुळे सगळं वर्षभराचं गणितच आणि संसारच एकीकडे कोलमडून पडला असं म्हणायचं.
निश्चितच या पावसामुळे जे आहे ग्रामीण भागातील राज्यातील शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडून पडले नाही तर त्यांच्यासमोर जीवन जगण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण मराठवाड्यात तर आपण बघितलेलं आहे इतके दिवस सुका दुष्काळ होता, मात्र यंदा ओला दुष्काळ आलेला आहे. मी अशा बाजरीच्या शेतीमध्ये आहे आणि ज्या ठिकाणी बाजरी सोंगून ठेवलेली त्या ठिकाणी बघतोय आपण की अशा पद्धतीच्या प्रत्येक शेतीमध्ये जे आहे चिखल झालेला आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो की ही सोंगून ठेवलेली म्हणजे तोडून ठेवलेली बाजरी आहे आणि त्या बाजरीला अशा पद्धतीचं जे आहे पूर्णपणे कोंब फुटलेले आहे आणि एकही कणीस आता या बाजरीचं खायला कामी येणार नाही, कारण फक्त याला काढून करून बाजरी घरी घेऊन जायची शेतकऱ्यांनी तयारी केली होती ना, आज पाऊस आणि त्यामुळे सगळं पूर्ण गेलेलं आहे. तरुण शेतकरी आहेत केकत जळगावचे माझ्यासोबत. मला एक सांगा थोडे साहेब, काय कसं नुकसान झालेलं आहे, आता काय प्लॅनिंग होती तुमची?
साहेब, आम्ही पेरल्यापासून आमचा खर्च असला आहे. सुरुवातीला पेरायला खर्च, खुरपणीचा खर्च आणि आता एवढी जी बाजरी तुम्ही बघतात साहेब, एवढी बाजरी काढायला मला 3000 रुपये खर्च लागला आणि आज फक्त खळं करून घरी न्यायची तर ही कंडिशन साहेब. आता लेकरं बाळं शाळेत आहेत, याच्यापासून जर शेतकऱ्याला आम्हाला एक रुपयाही शेतातून उत्पन्न भेटणार नाही. आज जर हे कोणी तुम्ही बघितली साहेब शेती, आमची बाजरी जर बघितली तर बाजरी खाण्याच्या कुठली कामाची नाही. इतकी अतिवृष्टी झाली साहेब की एकही रुपयाचं उत्पन्न जाणार नाही. याच्यामुळं शेतकरी देशोधडीला लागला आणि याच्यामुळं आणखीन शेतकऱ्याला अतिवृष्टीमुळं आत्महत्या करतील. आमची तुमच्या मार्फत शासनाला एवढीच विनंती आहे साहेब.
शेत शिवारात आणखी कोणत्या कोणत्या पिकाचं नुकसान झालं? बाजरीचं तर बघतो आपण.
साहेब, तुम्ही आणखीन समोरचे बघा, कपाशी बघा, कपाशीमधनं पाणी वाहत आहे. आमच्या ज्या विहिरी आहे त्या विहिरीवरून आता मक्का, सोयाबीन जे आहे आमच्याकडे आहे जेवढं 100% साहेब माल गेले आणि ह्या मालाचं आम्हाला तुमच्या मार्फत नुकसान भरपाई करावी अशी आमची शासनाला विनंती आहे तुमच्या मार्फत. एकही रुपयाचं कोणालाही उत्पन्न झालं नाही साहेब. पाऊस नव्हता तोपर्यंत नव्हता आणि आता झाला तर एकदम अतिवृष्टी झाली. त्याच्यामुळे आमची विनंती आहे शासनाला की शेतकऱ्याकडे लक्ष द्यावा, नाही तर शेतकरी आत्महत्या करेल अशी आमची तुमच्या मार्फत शासनाला सुद्धा विनंती आहे साहेब.
एकंदरीतच आपण बघतोय आणखी दुसरा एक शेतकरी आहे, काय म्हणशील, काय शेतकऱ्यांचं पूर्ण आर्थिक गणित पुढचं बिघडलं आता?
बोला, कोण बोलतोय?
हात हात का.
आता हे बाजरीचं नुकसान झालं आणि सरक्याच्या पाच पाच दोड्या चालल्यात. मकावर तर पूर्णपणे आळ्या पडलेल्या आहे सध्याच्या काळात.
हां,
म्हणजे कुठलाही एक रुपयाचं उत्पन्न मिळणार नाही सर साहेब यांना.
बर. आणि रब्बीच्या पिका पेरणी करायला आता कसं?
ते सुद्धा ज्वारी पेरून सुद्धा त्या सडल्यात काही काही मुळ्या त्यांच्या नवीन ज्वारीच्या सुद्धा.
हां हां हां
ते मुश्किल आहे म्हणजे येणं.
अच्छा,
पाय चालू चिखलात काही फसतेत, पाय पाण्या चिखलामध्ये
साहेब,
हां,
काय निघणार आता.
रब्बी पिकाचं ज्वारी जी पेरणीची असते, आता पेरणीची वेळ आहे साहेब. आज पेरणीसाठी शेतामध्ये आता तुम्ही बघा, तुमचे पाय तुम्ही इतकाले पॅन्ट वर करून आलात, याच्यामध्ये कमीत कमी आणखीन एक महिना वापसा होत नाही किंवा पेरणीला येता येत नाही. पेरणी जर नाही आली, पुन्हा शेतकरीला ज्वारी गहू पुन्हा तुम्हाला करता येणार नाही, कारण जे आहे हे वेळ निघून गेला पुन्हा शेतकरी आहे तीच कंडिशन. पाणी भरपूर आहे पण साहेब एक रुपयाचं उत्पन्न होणार नाही आणि उपयोग पण नाही पावसाचा.
निश्चितच पाणी भरपूर झालेलं आहे आणि त्यामुळेच नुकसान झालेलं आहे. रेणुका, महत्वाची गोष्ट या ठिकाणी सांगतोय की हे खरीपाचं पीक तर गेलेलं आहे, पाणी आणि गुडघाभर चिखल आहे, गुडघाभर पाणी आहे, त्यामुळं खरीपाच्या पेरणीसाठी जमीन आता तयार नाही. याचा अर्थ सरळ आहे, खरीपाचं तर नुकसान झालंच झालंय आणि आता रब्बीची पेरणी सुद्धा शेतकरी करू शकत नाही, म्हणजे हे तर नुकसान आहेच आहे आणि आगामी काळातलंही नुकसान त्याच्या समोर दिसतंय. त्यामुळं तुम्ही जसं म्हटलंय की आर्थिक गणित हे पूर्णपणे बिघडून गेलेलं आहे शेतकऱ्यांचं. आता सरकारने इकडं लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं आहे, नाहीतर दुर्दैवाने म्हणायला लागेल की शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं सत्र सुरू होऊ शकेल.
अगदी खरं, अत्यंत गंभीर अशीच परिस्थिती आपण बघतोय. सिद्धार्थ जसं आपल्याला सांगतायत की पाणी तर आहे पण या पाण्याचा आता उपयोग नाही, हातचं पीक वाया गेलंय, त्यामुळे आता आर्थिक गणित या सगळ्या शेतकऱ्यांचं कोलमडून गेलेलं आहे. सगळ्या व्यथा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. पण आता आणखीन एक बातमी राज्यासाठी महत्वाची. अरबी समुद्रात आता महाचक्रीवादळ येत आहे, हवामान खात्यानं ही माहिती दिली आहे आणि या चक्रीवादळामुळे आता समुद्र खवळणार आहे. मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा आता हवामान विभागानं दिलेला आहे. याचा फटका maharashtra च्या किनारपट्टींना बसणार आहे. कोकण किनारपट्टीवर पुन्हा एकदा पाऊस पडण्याची शक्यता व्यक्त होतीये. केरळमध्ये देखील समुद्राचं पाणी काही भागांमध्ये शिरायला सुरुवात झाली आहे आणि त्यामुळे राज्यासाठी देखील हा एक महत्त्वाचा अलर्ट आहे. या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांच्या अपडेट्ससह आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत एका ब्रेक नंतर. पहा फक्त.